रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावणातील एक अतिशय गुप्त आणि रहस्यमय उपाय. श्रावण महिना हा महादेवांच्या पूजेसाठी समर्पित मानला जातो. जो भक्त श्रावणात महादेवांची मनापासून पूजा, अर्चा, आराधना करतो त्यांच्यावर शिवकृपा नक्की होते. श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर वाहिल्याने काय घडते? मित्रांनो, लवंग कुठे, कधी, कोण ठेवतो यावर ठरते तुमचं नशीब आणि लक्ष्मीचा स्थायिक होणं. मित्रांनो, शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करतो. श्रीमंतीसाठी हे एक गुप्तशास्त्र मानलं जातं. लक्ष्मी येईल घरात आणि संकट दूर होतील. लवंगाचा रहस्यपूर्ण उपाय. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की एक अत्यंत गुप्त, रहस्यमय आणि प्रभावी उपाय, जो हजारो वर्षांपासून केवळ काही तपस्वी साधक आणि उच्च स्तरातील पंडितांनाच ज्ञात होता. आज आपण बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायाबद्दल. हो, एक लवंग जी आपल्याला श्रीमंती, सुख, समाधान आणि संकटांपासून मुक्ती देऊ शकते. ही एक साधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही. लवंग म्हणजे काय? तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व काय? लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती आहे अग्नितत्वाचे प्रतीक, एक ऊर्जा मानली जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. तपश्चर्येत उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी औषधी वनस्पती आहे. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, पूजा, अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे. शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामागील गुप्त कारण कोणते? लवंगामध्ये प्रचंड ऊर्जेचे केंद्र असते. शिव म्हणजे ऊर्जा. लवंग ती ऊर्जा खेचून घेत असते आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणत, आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. म्हणून लवंग शिवपिंडीवर जरूर अर्पण करावी. तुमची मनोकामना लवकर शिवापर्यंत पोहोचवण्याचं काम ही लवंग करते.
मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग एक प्रकारचं माध्यम ठरतं. आता ही लवंग कधी ठेवावी, योग्य वेळ आणि वार कोणता? तर सोमवार महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम प्रातःकाळी सकाळी 4 ते 6 वाजेच्या मध्ये ब्रह्ममुहूर्तात शिवमंदिरात शांत मनाने जाऊन ठेवावी. महाशिवरात्री, त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव असतो. लवंग कशी असावी? कोणती लवंग योग्य असते? पूर्ण गोलसर लवंग असावी, ती तुटकी किंवा मोडलेली नसावी, काळसर आणि सुगंधी असावी. बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या. लवंग महादेवाच्या पिंडीवर कोणी ठेवू नये? तर ज्या स्त्रिया रजस्रावात असतात, म्हणजेच मासिक पाळीत ज्या स्त्रिया असतात त्यांनी असे लवंग शिवपिंडीवर ठेवू नये. तसेच मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी शिवपिंडीवर लवंग ठेवणे टाळावं. तसेच अपवित्र मनाने कुत्सित हेतूने लवंग ठेवू नये. आता लवंग कोण ठेवू शकतो? तर महिला आणि पुरुष दोघेही ठेवू शकतात. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात त्यांना ही लवंग जरूर ठेवावी. तसेच ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेऱ्या, अडथळे यामध्ये जे अडकलेले आहेत त्यांनी ही लवंग अर्पण करावी. लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया: घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पांढरं किंवा भगवं वस्त्र अधिक योग्य मानलं जातं. 2 लवंगा एका बेलपानामध्ये ठेवावेत. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, किमान 108 वेळा. त्यानंतर लवंग शिवलिंगावर ठेवून ही लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करो असा संकल्प करा. बेलपत्र लवंगासोबत अर्पण करा. शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा. लवंग अर्पण करण्याचे फायदे. हे उपाय केल्याने नक्की काय घडते? हे उपाय नक्की का करावे? तर आर्थिक अडचणी हा उपाय केल्यावर दूर होतात. कोर्ट केस, वाद, शत्रू प्रवृत्ती नष्ट होते. मानसिक शांती मिळते. घरात सुख, शांती आणि एकोपा वाढत राहतो. मनोकामना पूर्ण होतात. वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. नोकरी, प्रमोशन, व्यवसायात यश प्राप्त होते. तसेच मित्रांनो, पुराणांमध्ये या उपायाबद्दल काही दाखले दिले आहेत का? तर हो, स्कंदपुराण, लिंगपुराण आणि काही तांत्रिक ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे की लवंग, कर्पूर म्हणजेच कापूर, लवंगन आणि चंदन हे महादेवाला प्रिय आहेत. काही सिद्ध साधकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावर अर्पण केली त्यावेळेपासून त्यांचं आयुष्यच बदललं.
अशी दोन उदाहरणे आहेत, जसे की काशीच्या एका तपस्वीनं रोज लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा संकल्प घेतला होता आणि 21 दिवसात त्याच्या घरात पैसा स्थिर होऊ लागला. एका साधिकेने नवग्रह दोष निवारण्यासाठी लवंग ठेवण्याचा संकल्प प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली. गुप्त उपाय म्हणजे विशेष प्रभावी लवंगाचा गुप्त उपाय असा की लवंग आणि कापूर एकत्र जाळला, शिवलिंगासमोर जाळला तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लवंग आणि गूळ गोड संबंध, वैवाहिक सौख्य वाढवतात. लवंग 21 दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जित करा. ही प्रक्रिया धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. अशा प्रकारे लवंग ठेवल्याने काय बदल होतो तर आध्यात्मिक उन्नती होते, नशिबाचा दरवाजा उघडतो, तसेच ग्रहदोष शांती मिळते, धनलाभाचे योग तयार होतात. शेवटचं पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती जास्त करून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवली जात नाही, कारण ती खूप प्रभावी आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केलीत तर नक्कीच तुम्हाला शिवकृपा लाभेल. शिवकृपा तुमच्या कुटुंबावर नक्कीच राहो ही प्रार्थना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. हे गुप्त उपाय सहसा सर्वांपर्यंत पोहोचत नाहीत. सर्वांचे कल्याण हो यासाठी हा व्हिडिओ आपला मित्रपरिवारांसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. या श्रावण महिन्यात आपल्या हातून कोणाचे तरी नक्कीच भले व्हावे अशी मनात भावना ठेवून हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. धन्यवाद. हर हर महादेव.